श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे पंचेचाळीसाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण द्वितीया, बुधवार दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस.
उपदेशामृत संग्रह भाग आठ.
या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज दिनांक पंधरा दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्याहत्तर, भाग तिसावा. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढच्या भागात म्हणतात, भगवंत सर्वच जीवांना
सद्गती देत नसतात.
प्रवासामध्ये मोकळी एस टी जरी सुरुवातीलाच असली तरी पुढे ती पूर्ण भरतेच व नंतरचे बाकीचे प्रवासी खालीच राहतात. हे तुम्ही नित्याने पाहताच. भगवंत न्यायी असल्याने सर्वांचा उद्धार करीत असतातच. त्याच कार्यासाठी आमच्यासारख्या अधिकारी पुरुषांची नेमणूक करीत असतात. आमच्यासारख्यांच्या सहवासात आल्यावरच सद्गती व मोक्षाकडे तुमची प्रगती होऊ लागते. जेव्हा तुमच्या श्रद्धा श्रेष्ठ होतील तेव्हाच तुम्हाला श्रेष्ठता व स्थिरता येऊ लागत असते. हे तुमच्या लक्षात येईल. आमच्यासारख्यांच्या सहवासाचे महत्त्व कळले की आपोआपच आमच्यासारख्यांचे म्हणजेच गुरूंचे महत्त्व तुमच्या लक्षात येऊ लागते. हे सर्व अतिपरिपक्व भावना हृदयात निर्माण झाल्यावर जाणवायला लागते. ही अवस्था सर्वसामान्यांना लवकर येत नसते. ही भावना एकदा आली की तुम्हाला गुरु स्वरूपाची ओढ लागेल व उत्स्फूर्तपणे तुम्ही गुरूंच्या विषयी त्यांच्या श्रेष्ठत्वावर, लक्षणांवर, दयाळूपणाबद्दल बोलू शकाल. तुम्ही उत्स्फूर्तपणे त्यांच्यावर काव्य, श्लोक, स्तोत्रही करू शकाल. हे सर्व बदल अशा भक्तांच्या नित्याच्या वागणुकीतूनही दिसून येत असतात. भगवंत हे ज्या ठिकाणी अशा पद्धतीने गुरुस्वरूप निर्माण करीत असतात, जन्माला घालीत असतात, तेव्हा त्या ठिकाणाची परिस्थिती, कालमान यांचा विचार आधीच त्यांनी केलेलाच असतो. आपल्या भारतात प्रत्येक प्रांतात अशा व्यक्ती जन्माला आल्याचे आढळेल. त्यांना त्या त्या भागातील समाजाची भाषा व सामाजिक ज्ञान इत्यादी सर्व आधीच प्राप्त झालेले असते.
माझे कार्य नगरच्या अविकसित दुष्काळी दुर्दैवी समाजाच्या उद्धाराचे आहे. त्यामुळे तुम्हाला येथील पूर्वीच्या व आत्ताच्या वातावरणात, समाजात, निसर्ग रचनेत फार फरक पडलेला निश्चितच जाणवेल. याची जाण ज्याला होईल व जो जो या प्रवाहात येईल त्या सर्वांचा निश्चितच उद्धार होईल. सध्या आपल्या देशात अनेक राजकारणी पक्ष कार्यरत आहेत, पण यातील कोणताही पक्ष हा ईश्वरी अधिष्ठानावर आधारित नसल्याने केवळ सत्तेच्याच मागे सगळे हे पक्ष लागलेले दिसतात. प्रत्येकाचे ध्वजही पाहिले तर ते सुद्धा शास्त्राला आधारित दिसत नाहीत. अनेक रंगी ध्वजाने मतभेद कायम राहतात, तर ध्वजाला काहींच्या दोन निमुळती टोके दिसतात. असा दोन टोकांचा ध्वज ईश्वराने युद्ध काळात वापरल्याचे दिसून येते. असा ध्वज सध्याच्या वातावरणात वापरण्यास योग्य दिसत नाही. ध्वजावर ईश्वरी चिन्हे असावीत. आपल्या ध्वजावर सूर्य चंद्र असावेत. याचाच अर्थ हा धर्म जोपर्यंत सूर्य व चंद्र या विश्वात असतील तोपर्यंत कायम अस्तित्वात राहणार आहे. त्यालाच यावत चंद्र दिवाकरव असे म्हणतात. अशोक चिन्ह हे अशोक राजाचे म्हणजेच क्षत्रिय वर्णाचे व वृत्तीचे निदर्शक आहे. अशोक राजा हा क्षत्रिय असल्याने अहंकारी होता व तो देव मानित नसे व त्यालाही देव म्हणून पाहिले जात नसे. विवेकानंदांचेही हेच झाले. ते क्षत्रिय असल्याने ते सदैव श्री रामकृष्ण परमहंसांबाबत संशयी असत. त्यांना वैराग्य येऊ शकले नाही. आजपर्यंत छत्रपती शिवाजी राजेच केवळ श्री रामदास स्वामींच्यामुळे प्रभावी होऊ शकले आहेत.
विवेकानंदांनाही रामकृष्ण परमहंस यांनी वेळोवेळी जागृत सावध करून त्यांच्यातील गुणांना प्रभावित केले होते.
आधी सावध मग निरूपण असे श्री रामदास स्वामींनीही सांगितले होतेच. रामदासांचा रामदासी पंथ हा श्रीरामाचा भक्त होता, तर ज्ञानेश्वरांचा व तुकारामांचा वारकरी पंथ हा श्री विठ्ठलाचा भक्त होता. आजही त्यांचे कार्य चालू असलेले दिसून येते.
मूळ व्यक्ती प्रभावी असेल तर कार्य चिरंतन काळ टिकते.
आमचेही गुरु तसेच प्रभावी असल्याने व परंपरेतील असल्यानेच त्यांचेही कार्य आज इसवी सन बाराशे ऐंशीमध्ये ते गुप्त झाले तरी आजही अव्याहतपणे चालूच आहे व पुढेही ते चालूच राहणार आहे.
तुम्ही सर्वांनी कोणताही त्याबद्दल मनात संशय बाळगू नका. मनुष्याचे मन नेहमी संशयी असते. मन असणाऱ्या प्राण्यालाच मनुष्य म्हणतात. मनुष्य म्हटला की त्याला देह हा आलाच. या देहाला म्हणजे एक कारणदेह, दोन स्थूल देह व तिसरा सूक्ष्म देह अशा तीन अवस्था असतात. स्मृती आठवणे, चवी आठवणे हे सर्व कारणदेह असल्यानेच घडत असते. सूक्ष्मदेह हा तर ईश्वरी अवतार समजला जातो.
कारण देहाने या शरीरात प्रवेश केलेला नसतो, म्हणूनच वयाच्या लहानपणी वयाच्या दहा वर्षाच्या आतच ईश्वरी साक्षात्कार या देहाला होत असतो.
असे पिंड हे ईश्वरी अनुग्रहानेच या भूमीवर येत असतात. याचमुळे जन्मतः उपासना करणाऱ्या या देहावर स्थूल देहाचे आवरण असते. मनुष्य जन्माला आल्यावर प्रथम रडत असतो तेव्हाच कारणदेह हा त्याच्या शरीरात प्रवेश करीत असतो व त्यामुळेच मनुष्य भगवंताने निर्माण केलेल्या मायाजाळात अडकत जातो. या दोषामुळेच मनुष्य मृत झाल्यावरच त्याच्या कारणदेहाला अग्निसंस्कार दशक्रिया कराव्या लागतात. अग्निसंस्काराने हे मानवी दोष निघून मानवी देह शुद्ध होत असतात. या सर्वांचा विचार केला तर कारणदेह हाच मुळात चांगला लाभणे भाग्याचे असते. तसे झाले तर कसलाच दोष लागत नसतो व आमच्यासारखी अतिपवित्र देहाची स्थिती येऊ शकते.
हे सर्वसामान्यांना कधीही लाभत नसते.
अशी स्थिती ज्ञानदेवांना, तुकारामांना, श्री रामदास स्वामींनाही प्राप्त झाली होती. अनादी काळापासून हेच घडत आले आहे. आता तुम्ही सर्वांनी या तुमच्या कारणदेहाच्या दोषातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्नशील राहा.
ते जसे तुम्हाला शक्य होईल तशी तुमची प्रगती होत राहील.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.